कामठी तालुक्यात वोट चोरी नंतर आता जमीन चोरीचा एक प्रकरण समोर आलेला आहे. थेट आरोप आज प्रेस क्लब मध्ये करण्यात आला. अवंतिका लेकुरवाडे अ, काँग्रेस नेते आमच्या सोबत आहेत, त्यांनी ही पत्र परिषद घेतली आणि त्यांनी आरोप केलेला आहे. काही अ, जमीन चोरीचा आरोप अ, वोट चोरी नंतर कामठी तालुक्यात करण्यात आलेला आहे. नेमकं कुठली जमीन आहे आणि कोणावर आरोप आहे?
मौजा भुगाव येथील भारत सरकार सॉरी महाराष्ट्र सरकार झुडपी जंगल या नावाने तीन एकर शेतीचा सातबारा आहे आणि ही जमीन ग्रामपंचायतचे सचिव, सरपंच ग्रामपंचायतचे यांनी रजिस्ट्रीच्या माध्यमातून रजिस्टर्ड डीड करून लीज डीड करून दिलेली आहे तीस वर्षासाठी. आणि अशा प्रकारे झुडपी जंगलाची जमीन लीज करून देण्याचा किंवा ती विकण्याचा अधिकार सरपंच किंवा सचिवाला नाही, कारण ते त्यांच्या अखत्यारीत येत नाही. अशा प्रकारे यापूर्वी अशी कुठली प्रोसिजर नव्हती आणि आताही नाही. अशी जमीन जर द्यायची असेल तर तीन दोनचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडून राज्य सरकार, राज्य सरकारकडून केंद्र सरकार त्यांच्याकडे जावा लागतो आणि मग ते प्रक्रिया पूर्ण होते.
महसूल विभागाचा मामला आहे, महसूल मंत्री आहेत तिथले, कामठीतले आमदार आहेत. अशा भाजप भाजप नेत्यांवर तुम्ही थेट आरोप करत आहात, तर वरपर्यंत हा आरोप आहे का?
आरोप आम्ही जो केलेला आहे, जे आम्हाला दिसतंय रजिस्ट्रीमध्ये ज्या सरपंचाची सही आहे तो भाजपाचा सरपंच आहे.
वरच्या नेत्यांचा आशीर्वाद आहे.
आमचं असं म्हणणं आहे की जर ते इतक्या दिवसापासून एवढी मोठी प्रक्रिया त्यांनी केली, एवढा मोठा भ्रष्टाचार केला, एवढा मोठा घोळ केला आणि अजून त्यांच्यावर कारवाई झाली नाही, साधारण व्यक्ती आता जर काँग्रेसचा सरपंच असता तर आतापर्यंत आतमध्ये असता, मग अशा वेळी कारवाई झाली नाही मग पाठिंबा कोणाचा आहे, पाठबळ कोणाचं आहे, कोण वाचवतंय नेमकं? हे प्रश्न आहेत आमचे, ज्याचं उत्तर तुम्ही शोधून दिलं पाहिजे.
बावनकुळे यांचं नाव तुम्ही घेत,
माझं चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना विनंती राहील की आपण महसूल मंत्री आहात आणि आपल्या विधानसभेमध्ये जर अशा प्रकारचा घोटाळा झालेला आहे, मी एक छोटंसं उदाहरण देते. सायकल आणि महिला बालकल्याण सभापती म्हणून मी सायकल आणि शिलाई मशीनचे याद्या मंजूर केल्या, सात महिने झाले त्याच्या चौकशी सुरू आहेत, अजूनपर्यंत एक रुपया एका महिलेच्या खात्यात आलेला नाही आहे. एवढ्या चौकशा करतात, मग तीन एकर जागा विकलेली आहे, कधी चौकशी करणार आहे आणि कधी गुन्हे दाखल करणार आहेत, हा प्रश्न आहे माझा.
बावनकुळे यांना भेटणार आहे का तुम्ही या संदर्भात?
आम्ही या संदर्भातील निवेदन तहसीलदाराला दिलेलं आहे, त्याला बारा तेरा दिवस झालेले आहेत. फॉरेस्ट ऑफिसरला दिलेला आहे, कलेक्टरला दिलेला आहे, विभागीय आयुक्तांना दिलेला आहे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेला आहे आणि तिथे मोठी ग्रामसभा देखील झालेली आहे. मग ही बाब साहेबांपर्यंत ऑलरेडी पोहोचलेली आहे. मग बावनकुळे साहेबांनी महसूल मंत्री म्हणून सुमोटो कारवाई केली पाहिजे, कारण महसूलची जागा ही कामठी तालुक्यात जर सुरक्षित नसेल तर मग महाराष्ट्रात सुरक्षित असेल का?
तर बघू शकता की कामठी तालुक्याचा मामला आहे जो अवंतिका लेकुरवाडे ताई यांनी उचललेला आहे. वोट चोरीनंतर जमीन चोरीचा आरोप थेट त्यांनी केलेला आहे. अशात कारवाईची अपेक्षा बावनकुळे साहेबांकडून आहे. नागपूरहून मुकेश अडो, VKB news.